हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत भोगीची मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी. भोगीची मिक्स भाजी बनवण्यासाठी बघा इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत. यामध्ये वांग, वटाणा, पावटा, वालाच्या शेंगा, गाजर, शेंगदाणे, हरभरा या सर्व भाज्या स्वच्छ नीट करून धुवून या पाण्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. ही पावशेर भाजी घेतलेली आहे. या ताटामध्ये मी वाटण करण्यासाठी कोथिंबीर, लसूण घेतलेला आहे, भाजलेले शेंगदाणे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि याचं वाटण तयार करून घेऊ. हे सर्व साहित्य यामध्ये काढून घ्यायचे आपल्याला. कोथिंबीर, लसूण आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि याचं मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं. आता यामध्ये थोडं पाणी घालू आणि मिक्सरवरती हे बारीक करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी छान असं वाटण बघा तयार करून घेतलेलं आहे भाजीसाठी. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करू. गॅसवरती मी कढई ठेवली गरम करण्यासाठी. कढई आपली व्यवस्थित गरम झाली. आता आपण यामध्ये तेल घालूया. मस्त अशी आपण मिक्स भाजी बनवणार आहोत. एकदम इझी रेसिपी आहे. दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल पण गरम झालेलं आहे बघा. आता लगेचच आपण यामध्ये वाटण घालूया. सर्व वाटण बघा तेलामध्ये काढून घेतलं आहे. आता आपण मसाला घालू. मिरची पावडर, हळद चवीनुसार, कांदा मसाला आणि आपला घरगुती जो मसाला असेल तो वापरा. आता हे छान मिक्स करून घेऊ आपण. वाटण छान आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचे. आपली भाजी खूप मस्त अशी तयार होते. आता हे छान आपण तेलामध्ये परतत राहूया. छान बघा वाटण आपलं तेलात परतून घेतलेलं आहे आणि त्याला तेल पण अजून सुटलेलं आहे. हे बघा मस्त असं परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालू. एक छोटा चमचा मीठ घातलेला आहे. हे पण मिक्स करून घेऊया आपण. हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता जी भाजी घेतलेली आहे आपण ती घालूया. सर्व भाजी यामध्ये काढून घेऊ. तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या घातल्या तरी चालेल. सर्व भाज्या आपण घालून घेतल्यात वाटणात. आता मिक्स करायच्या छान.
एकदम मस्त अशी भोगीची भाजी तयार होते बघा. हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग यामध्ये आपण शिजण्यासाठी पाणी घालायचं. हे बघा, हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूया. भाजीमध्ये मी शिजण्यासाठी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. हे बघा, मस्त असं पाणी घालून मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यावरती भाजलेले तीळ घालूया, पांढरे तीळ. इथे मी तीळ आधीच भाजून घेतले होते. आता हे आपण भाजीमध्ये घालूया आणि मिक्स करून घेऊ. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता झाकण ठेवूया आणि भाजी आपली चांगली शिजवून घेऊया. एक दहा मिनटं तरी आपल्याला भाजी चांगली व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर भाजी आपण शिजवून घेऊ. आता आपण बाजरीची भाकरी बनवणार आहोत. भाकरी बनवण्यासाठी बघा इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून आपण पीठ मळून घेऊया आणि मस्त अशी आपण बाजरीची भाकरी तीळ लावून तयार करू. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला पीठ आपलं मळून घ्यायचं आहे. गॅसवरती तवा सुद्धा ठेवलेला आहे एकीकडे गरम करण्यासाठी. तोपर्यंत आता आपण भाकरीचं पीठ मळून घेऊ आणि भाकरी थापून घेऊया. आपला भाकरी बनवण्यासाठी छान आपलं पीठ मळून घेतलं ना, असा गोळा थापून घेतलाय बघा. आता आपण पिठावरती आपली भाकरी थापून घेऊया. लहान मोठी तुम्हाला हवी तशी तुम्ही बनवू शकता. मस्त हळूहळू आपण अशी भाकरी पिठावरती बघा थापून घ्यायची. भाकरी आपली व्यवस्थित थापून झालेली आहे. आता आपण पांढरे तीळ घालू. मस्त असे पांढरे तीळ. आता हे असे दाबून घेऊ हाताने आणि मग भाजून घेऊया आपण भाकरी. बघा, पांढरे तीळ सुद्धा घालून झाले आणि हाताने असे प्रेस करून घेतले. तवा सुद्धा आपला गरम झालेला आहे. आता आपण भाकरी भाजून घेऊया. आता पाणी लावून घेऊ आणि चांगली भाकरी भाजून घ्यायची आपल्याला. आता भाजून घेऊया आपण भाकरी व्यवस्थित. भाकरी आपली छान भाजून झाली बघा, दोन्ही साईडनी मस्त भाजली आहे, छान खरपूस अशी भाजून घेतलेली आहे. आता आपण काढून घेऊया आणि बाकीच्या पण भाकरी बनवून घेऊ. बघा किती छान झालेली आहे भाकरी. अशाच पद्धतीने आता आपण बाकीच्या पण भाकरी आपल्या तयार करून घेऊया.
एकदम मस्त लागते बघा खायला सुद्धा बाजरीची भाकरी. नक्की करून बघा मैत्रिणींनो, मस्त सिंपल सोपी रेसिपी आहे. बघा आता ही सुद्धा भाकरी आपण छान अशी भाजून घेऊया. मस्त अशी आपली बघा बाजरीची भाकरी तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. त्याचबरोबर आपली भाजी पण तयार झालेली आहे. बघा झाकण काढून पाहूया भाजी कशी झाली. बघा किती छान झाली भाजी आपली. हे बघा किती छान त्याला तरी सुद्धा आलेली आहे. मस्त अशी आपली मिक्स भाजी पण तयार झाली आहे. यावरती आता आपण कोथिंबीर घालूया. एकदम मस्त अशी भाजी आणि भाकरी आपली भोगी स्पेशल तयार आहे. आता आपण ताट तयार करूया मैत्रिणींनो. एकदम सिंपल सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने करा. आपण या डिशमध्ये बघा भाजी घेऊया. मस्त अशी आपली भाजी झाली आहे. बघा तुम्हाला हवी तशी तुम्ही ड्राय हवा असेल तरी ड्राय अशी बनवू शकता. मी थोडी पातळ अशी भाजी केलेली आहे. आता आपण ताट तयार करू. बघा इथे भाजी घेतलेली आहे. मस्त आता आपण बाजरीची भाकरी घेऊया. छान अशी तीळ लावून केलेली आपली बाजरीची भाकरी. मस्त अशी बघा आपली भाजी घेतलेली आहे. छान अशी बाजरीची भाकरी, लोणचं घेतलेलं आहे. त्याबरोबर आपण आता कांदा सुद्धा घेऊया आणि मस्त आपण भोगी स्पेशल आपली ही डिश तयार झालेली आहे. आणि मस्त अशी आपण आता ही भोगी स्पेशल डिश एन्जॉय करूया. कशी वाटली तुम्हाला ही भोगी स्पेशल बाजरीची भाकरी मिक्स भाजी? नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी करून बघा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.